भाऊ, सध्या आता प्रचाराचे काही दिवस बाकी आहेत, खरं तर हा दुसऱ्यांदा आपल्याला प्रचार करावा लागतोय. लोक थोडीशी कन्फ्युजन झालेली आपल्याला अ, वाटत आहे. आता काय भारतीय जनता पार्टीची परिस्थिती आहे, आपण लोकांमध्ये परत आणखीन जात आहात?
आता भारतीय जनता अगोदर तर माननीय लातूर जिल्ह्याचे लाडके नेते माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर भैयासाहेब व अरविंद भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणूक दोन तारखेला जे मतदान होणार होतं ते काय कारणास्तव टळलं गेलं, त्याची वीस तारीख झाली. तर त्या वीस तारखेमध्ये आणखी एक वेळेस जनतेसमोर जावं असं आमच्या नेतृत्वाला वाटलं. त्यामुळं आम्ही सर्व उमेदवार, अकरा प्रभागातले उमेदवार व मी एक वेळेस परत पदयात्रा या स्वरूपानं प्रत्येक घरात जात आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद हा लाभत आहे. भैयांच्या नेतृत्वावर निलंगा शहरवासियांचा विश्वास आहे भरपूर. त्यामुळं मला वाटत नाही की अडचण निर्माण होईल. अडचणी निर्माण त्यांना झाल्यात जे खोटं बोलून पुढे येऊ लागलेत, मतदारांना मतदान मागलालेत, विकास करतो म्हणालेत. त्याने त्या व्यासपीठावरून सांगण्यात झाले की विकास कसा करणार, निधी कुठून आणणार. नरेंद्रभाई मोदीचं वरी सेंट्रलमध्ये सरकार आहे, केंद्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र भाऊचं सरकार आहे, निलंग्यामध्ये आदरणीय संभाजी भैया पाटील निलंगेकर आमदार आहेत. हे तिन्ही घटक भाजपचे आहेत. निधी आणणार कुठून त्यांनी? निधी आणू शकते ते फक्त संभाजी भैया पाटील निलंगेकरच आणू शकते. आणि निलंग्याचा शहराचा विकास, चेहरा मोहरा जर बदलायचा असेल निलंगेकर साहेबांच्या नेतृत्वाखाली संभाजी भैयांच्या, तो आम्ही घडून आणू. विकास हा आम्ही निलंगा नगर परिषदमध्ये येऊन घडवून आणू, व्यवस्थित कार्य करू. जनतेची सेवा करण्यासाठीच आम्ही इथं आलेलो आहोत, जनतेची सेवाच करू. भूल तापात देऊन आम्ही मतदान मागणार नाही.
भाऊ, ज्यावेळेस अ, ही निवडणूक थांबली गेली त्यावेळेस अ, विरोधकांनी अ, खूप मोठा मोर्चे काढले, निलंगा बंद केला, याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
अहो, त्यांना थोडं तर कळायला पाहिजे होतं. एक व्यापारी म्हणून सांगतो बरं का, मोठा व्यापारी असो, लहानातला लहान व्यापारी असो, त्या दिवशी मी पहिल्या दिवशी बघितलं होतो, संध्याकाळी स्वेटर, आपला आता थंडीचा दिवस चालू आहे, स्वेटर विकणाऱ्याची सुद्धा त्यांनी गय केली नाही. शिवाजी पुतळ्यापाशी जे कॉर्नरला अटलबागच्या समोर जे लहान लहान व्यापारी आहेत, जे पानटपरीवाले असो, ठेलेवाले असो, लहान हे आता उबदार कपडे विकणारे असो, तो व्यक्ती चार पाचशे रुपये तर घेऊन घरी जाईल. त्याचा तोटा कोण केले? ह्या लोकांनी केले. यांना काय सुचत नाही. काय तर घडलं की संभाजीराव पाटील निलंगेकरमुळे घडलं म्हणायचं आणि बंद पुकारायचा. बंद पुकारून नुकसान कुणाला झालं? त्या दिवशी एवढं मोठं नुकसान झालं निलंगा शहरातल्या व्यापाऱ्यांचं, लहान असो किंवा मोठा असो.
लहान व्यापाऱ्याला रोज कमाई करावंच लागते, उपजीविका त्याशिवाय भागत नाही. ती उपजीविका भाग त्यांची बंद केली त्या दिवशी त्यांनी. एक दिवस जर व्यापार बंद राहील तर दोन दिवस लिंक लाग लागायला लागते त्याला, त्या व्यापाराला. तर यांना काही नाही, उपद्व्याप करायचा आहे निलंग्यात येऊन. यांचं मिशन काही नाही, विजन काही नाही आणि फक्त आणि फक्त निलंगा बंद होईल का, कुठं भांडणे होतील का, कुठं जातीवाद होईल का, एवढंच बघायचं त्यांना. आणि आम्ही सर्व धर्म समभाव पाळणारे लोक आहोत. मोदीजींनी सरळ सरळ सांगितलेलं आहे सर्व धर्म समभाव. त्याच्यामुळं आम्ही त्या भानगडीत पडणारे नाही. आम्ही विकासाचे विजन ठेवून पुढे जात आहोत आणि ते विजन आम्ही पूर्ण करणार.
आपण जसं म्हणालात की सध्या अ, राजकीय पातळी जी आहे ती घसरत चालली आहे का? विकासावर बोलण्यापेक्षा इतरच गोष्टीवर जास्त.
हो, साहेबांना हरामखोर म्हटले बसून आणि पुन्हा सारवासारवी करत बसले. आम्ही त्यांना म्हटलं निवडणूक आयोगाला म्हटलो म्हणून पद्धत आहे का आपल्या बरं का संस्कृतीमध्ये हे बसणारे शब्द नाहीत. शिव्या देऊन मतदान मिळत नसतंय. कुणावर एवढी खालच्या थराला जाऊन टीका करायची नसते. ते आपल्या निलंग्यातलं लातूर जिल्ह्यातलं नेतृत्व आहे जे की महाराष्ट्रात काम करत आहे, त्यांना तुम्ही इथं बांधून ठेवायचे नाही. नागरिकांना माझी विनंती आहे, संभाजी भैयाला निलंगा शहरापुरतं बांधून ठेवू नका. संभाजी भैयाला मुंबईमध्ये काम करू द्या. निलंग्यामध्ये भाजपची सत्ता आणून दिल्यानंतर आम्ही सर्व निलंग्याचा विकास त्यांच्या मार्फत भैयासाहेबांच्या मार्गदर्शनाखालीच होणार आहे.
आज अशोकनगरमध्ये आपण प्रचार करता, इथल्या मतदाराचा कसा प्रतिसाद आपल्याला मिळेल?
हो, व्यवस्थित प्रतिसाद आहे, सुंदर आहे. आणि कसं आहे, माझा रस्ताच हा आहे शेताकडे जाणारा, अगोदरपासूनच माझा आहे, इथून स- संपर्क आहे माझा. आणि अशोकनगरमध्ये, मिलिंद नगरमध्ये आहे. त्याच्यामुळं काय एवढं हे नाही. भरपूर भरपूर मला तर असं वाटतंय निलंगा शहरामधून बरं का कोणता प्रभाग जास्त लीड देईल तर दहा देईल बरं का. आणि खरंच तुम्हाला मी ह्याच्यानं सांगतो.
भारतरत्न डॉक्टर.